प्रसंग पहिला. माधव उठला आणि आईच्या रूममध्ये गेला. तिच्या कपाळाला हात लावून पाहिला तर अंग चांगलंच तापलं होतं. रात्रभर खोकल्याची उबळ तिची चालू होती. त्याच्या मागे मालतीही आली. तिला बघून तो म्हणाला, मालती, मी आज ऑफिसला जात नाही. आईला घेऊन दवाखान्यात जातो. तू चिन्मयला तयार कर. जाता जाता त्यालाही शाळेत सोडून जाईल. मीही थांबू का? मी पण नाही जात ऑफिसला, मालती म्हणाली. तसा माधव म्हणाला, अगं असे दोघांना घरात थांबायची आवश्यकता नाही. तू जा ऑफिसला. आईचे खायचे प्यायचे बघून जा आणि तशी गरज लागल्यास मी तुला बोलावून घेईन. नुकताच उठलेला चिन्मय दारात उभा राहून त्यांचे संभाषण ऐकत होता. त्याला पाहून मालती उठली आणि पुढच्या तयारीला लागली. माधवने आईला उठवले. तिची पांघरूण आवरता आवरता तिथेच उभ्या असलेल्या चिन्मयला म्हणाला, चिन्मय, आज आजीला बरं नाही. तिला त्रास द्यायचा नाही. चल आवर लवकर, मी तुला शाळेत सोडतो. आणि हो, आईला सांग आजी उठली, तिचा चहा आण म्हणावं. चिन्मय आईला निरोप द्यायला गेला. तसं त्याने आईला म्हटलं, तुझा ताप आणि खोकला अजून कमी नाही झालाय. तू आटप आवर, आपण सकाळी सकाळी दवाखान्यात जाऊन येऊ. आईने फक्त बरं म्हटलं आणि आपलं आवरायला घेतलं. इकडे मालतीने स्वतःची, चिन्मयची तयारी केली. डबे भरले. माधवचे, आईचे खायचे तयार करून ठेवले. माधवला फळं, ज्यूस आणि इतर आईचे पथ्याचे कुठे ठेवले ते सांगितले आणि ती ऑफिसला निघाली. जाता जाता आईच्या रूममध्ये डोकावून तिला म्हणाली, आई, काहीही लागलं तर फोन करा, येते मी. चिन्मय तयारच होता. माधव आईच्या रूममध्ये गेला. तिला हलकेच हाताने धरून गाडीपाशी आणले. चिन्मयला गाडीचे मागचे दार उघडायला लावले. आईला मागच्या सीटवर बसवले. खाली वाकून तिचे पाय हाताने उचलून अलगद गाडीत ठेवले आणि गाडीचा दरवाजा बंद करता करता चिन्मयला म्हणाला, जा, आजीची पाण्याची आणि औषधाची पिशवी आत टेबलावर ठेवली आहे, ती घेऊन ये. तसा चिन्मय पळत जाऊन ते घेऊन आला. तोपर्यंत माधवने गाडी बंगल्याच्या दरवाजात आणून उभी केली होती. चिन्मय आल्यावर तो म्हणाला, चिन्मय, आज पुढे नाही बसायचं. आज आजी शेजारी मागे बस. एरवी पुढे बसण्यासाठी हट्ट करणारा चिन्मय आज चुपचाप मागे बसला आणि ते रवाना झाले. दुपारी चिन्मय शाळेतून घरी आला तेव्हा माधव आईच्याच रूममध्ये बसून आपल्या लॅपटॉपवर ऑफिसचे काम करत बसला होता. चिन्मयच्या मागे लगोलग मालतीही आली. तिला इतक्या लवकर बघून दोघांनाही आश्चर्य वाटले, पण ती म्हणाली, काय करू, माझं ऑफिसात लक्षच लागत नव्हतं म्हणून आले लवकर. तिने आईच्या कपाळाला हात लावून पाहिला.
ताप कमी झाला होता. खोकलाही आता नव्हता. थोड्या वेळात आईही उठली. थोडी फ्रेश वाटत होती. तिचा नेहमीचा हसरा प्रसन्न चेहरा बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरले. चिन्मयला बघून आजीने त्याला जवळ बोलावले. तसा तो टुणकन उडी मारून आजीच्या मांडीवर जाऊन बसला. आज सकाळपासून पहिल्यांदा आजीने त्याला जवळ घेतले होते. तो आजीला बिलगला तसे सगळे प्रसन्न खुदकन हसले. आता प्रसंग दुसरा. सहा महिन्यानंतर माधव कामानिमित्त दिल्लीला गेला होता. त्याची आई गावी गेली होती. घरात फक्त चिन्मय आणि मालती दोघंच. त्या दिवशी सकाळी सकाळी चिन्मयला जाग आली. अरे, सहा वाजून गेले, अजून आई कशी उठली नाही? तो मनातल्या मनात म्हणाला. आईला उठवण्यासाठी त्याने तिला हात लावला तर तो चपापलाच. तिला जाम ताप आला होता. त्याला काय करावे सुचेना. कसंबसं आईला त्याने उठवलं. तिला म्हणाला, आई तुला ताप आहे, चल मी तुला दवाखान्यात घेऊन जातो. तशी मालती म्हणाली, चिन्मय राहू दे, मी जाईन थोड्या वेळाने, तू आटोप लवकर. मी रामभाऊंना सांगते तुला सोडायला शाळेत. नाही आई, मी आज शाळेत जाणार नाही. बाबा पण नाहीत, तूच आटोप, आपण दवाखान्यात जाऊ. मी डॉक्टरांना फोन करतो. असं म्हणत तीच पुढंच काही ऐकण्याच्या आत तो बाहेर पळाला. आईच्या फोनमधून डॉक्टरांना फोन लावला. दुसरा फोन बाबांना केला. तसा माधव चिंतित झाला. त्याने फोन मालतीला द्यायला सांगितला. काय गं, काय झालं? काही नाही, कणकण आहे. रात्री गोळी घेतली, होईल ठीक. पण आज ऑफिसला नाही जात. मालती क्षीण आवाजात म्हणाली. कणकण नाही बाबा, चांगला ताप आहे. मालतीच्या अंथरुणाच्या घड्या घालता घालता तो माधवाला फोन वर ऐकू जावं म्हणून जोरात ओरडला. ठीक आहे, एक काम कर, मी रामभाऊंना सांगतो, ते तुला दवाखान्यात घेऊन जातील आणि तसेच चिन्मयलाही शाळेत सोडतील. तू तयार राहा, डॉक्टरांनाही फोन करतो. आणि तसाही मी संध्याकाळच्या फ्लाईटने परत येतोच आहे. आणि ऐक, जरा चिन्मयला फोन दे. माधव म्हणाला. चिन्मयने फोन घेतला आणि माधव काही म्हणायच्या आत चिन्मय म्हणाला, बाबा मी शाळेत जात नाहीये, आईला घेऊन दवाखान्यात जातो आणि डॉक्टर काकांना मगाशीच फोन करून सांगितले मी. माधव फक्त एवढंच म्हणाला, बरं ठीक आहे, आईची काळजी घे, दगा करू नको. माधवने मग त्याचा ड्रायव्हर रामभाऊ, डॉक्टर यांना फोन करून सांगितले आणि आपल्या कामाला लागला.
संध्याकाळी तो घरी आला. घर नीटनेटके स्वच्छ होते. चिन्मयने कुठलाही पसारा केलेला दिसत नव्हता. दिवाबत्ती झाली होती. मालती डोळे मिटून आपल्या रूममध्ये पडली होती आणि चिन्मय तिथेच तिच्या शेजारी अभ्यास करत बसला होता. त्याची चाहूल लागताच मालतीने डोळे उघडले. चिन्मय पळत माधवला बिलगला. माधवने मालतीच्या कपाळाला हात लावून पाहिले, ताप कमी होता. एवढा वेळ हिरमुसलेला चिन्मय आईचा हसरा चेहरा पाहिल्यावर खुदकन हसला आणि आईच्या कुशीत जाऊन बसला. माधवने मग त्याला खेळायला पाठवले आणि तो मालतीशेजारी येऊन बसला. मालतीने मग सकाळपासूनच सगळं माधवला डिटेलमध्ये सांगितलं. चिन्मयने पहिला डॉक्टरला फोन केला, मग रामभाऊंना फोन करून गाडी तयार करायला सांगितली. स्वतःच आपलं आपलं आवरलं. आईसाठी घरकामाच्या मावशीकडून चहा करून आणून दिला. मला हाताला धरून गाडीपर्यंत घेऊन गेला. गाडीत बसायचं तर म्हणाला, मागच्या सीटवर बस. स्वतः दरवाजा लावला आणि पुढे न बसता माझ्या शेजारी मागे येऊन बसला. डॉक्टरकडून निघाल्यावर रस्त्यात गाडी थांबवायला लावून डॉक्टरांनी दिलेली औषधं रामभाऊंना जाऊन आणायला लावली. घरी आल्यावर बिलकुल दंगा नाही, टीव्ही नाही. स्वयंपाकवाल्या मावशींनी जे दिले ते चुपचाप खाल्लं आणि दुपारी माझ्यापाशीच झोपला. उठल्यावर दूधही आपलं आपलं घेतलं. मला चहा औषधं आणून दिली आणि येथेच अभ्यास करत बसला. ते सांगताना मालतीच्या डोळ्यात पाणी येत होतं. तसा तिला जवळ घेत माधव म्हणाला, मालती, मी तुला म्हणाला होतो ना, संस्कार करावे लागत नाही, ते पेरावे लागतात. ते आपोआप उगवतात. आपण जे पेरू ते संस्कार महत्त्वाचे नाही का? संस्कार हे संस्कार असतात. स्वतः बदला, आपली पिढी नक्की बदलेल. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.